त्यांनी एक बळ मिळतं मला, असं मला वाटतं. मी कधीही महाराजांचं दिसणं कसं असावं, हे कसं असावं, मी त्या आत तो आत्मविश्वास मला बुवांकडनंच मिळतो असं मला वाटतं.
खरंय. हम्म.
आजच्या काळामध्ये बॉलिवूडच्या चित्रपटांच्या चालीमध्ये अभंग गायले जातात, मीटरमध्ये बसतात म्हणून.
हम्म.
तेव्हा मला सांगावं असं वाटतं की अरे, संतांनी टाइमपास म्हणून केलेल्या कविता नाही आहेत अभंग.
हम्म. हम्म.
हे पोचायचंय लोकांपर्यंत, जगद्गुरूंना पोचायचंय, माऊलींना पोचायचंय, छत्रपतींना पोचायचंय.
हा हा. हम्म.
आम्हाला सगळ्यांना त्यांनी माध्यम बनवलेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्याचे माध्यम बनू शकतो.
बरोबर.
तिथे बरोबर त्या जागेमध्ये पाऊस नाही पडायचा.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल स्वामी कृपा क्रिएशन्स या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच रवींद्र नाट्य मंदिरमध्ये Abhanga Tukaram या चित्रपटाचा संगीत अनावरण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. त्या दिवशी आपली भेट झालेलीच होती आणि आज पुन्हा एकदा चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या निमित्ताने गप्पा मारण्याचा योग जुळून आलेला आहे. सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि त्या दिवशी योगेश दादा तुमच्याशी बोलणं होऊ शकलं नव्हतं, पण आज ते होत आहे. तर सुरुवात मी तुमच्यापासूनच करणार आहे. अर्थात मुळातच Sant Tukaram या व्यक्तिमत्वाबद्दल, या श्रेष्ठ संतांबद्दल आपल्याला लहानपणापासून शालेय अभ्यासक्रमातनं म्हणा किंवा तुकारामांच्या गाथेतनं माहिती झालेली असते. या संत तुकारामांवरती आपण एखादी कथा लिहावी हा विचार नेमका कधी आला आणि जेव्हा तुम्ही संत तुकारामांच्या भूमिकेत शिरलात तो क्षण कसा होता हे मला जाणून घ्यायचं आहे.
ती कथा नाही आहे.
हम्म.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांवरती जे लिहिलंय ते एकल नाट्य आहे, जे मी दोन हजार अकरा बारा साली ते लिहिलं आणि त्याचे प्रयोग चालू होते.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आत्ता हे चित्रपटाच्या निमित्ताने एक महिनाभर फक्त ते प्रयोग थांबलेत, नाहीतर त्याचे चारशे सव्वा चारशे प्रयोग झालेले आहेत जवळजवळ.
हो. हम्म. होय.
त्याचं कारण एक खूप वेगळंच त्याचं कारण आहे.
बर.
म्हणजे संत सूर्य नावाच्या कादंबरीवरनं खूप गदारोळ उठला होता साधारण दोन हजार अकरा बाराच्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं.
हम्म. हम्म, हम्म.
आनंद यादवांच्या, डॉक्टर आनंद यादवांची ती कादंबरी होती.
होय. हम्म.
तर त्या निमित्ताने एक कलाकार म्हणून मी काहीतरी करावं असं एक माझ्या सद्गुरूंबरोबर, मी ज्यांच्याबरोबर आध्यात्मिक साधना करतो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्याबरोबर चर्चा करताना त्याच्यावर काहीतरी करावं असं डोक्यात आलं आणि त्या निमित्ताने मग आनंद डोह हेच लेखन झालं.
हो. हम्म. हो. हम्म.
तो चमत्कार आहे माझ्यासाठी, कारण आनंद डोहचं लेखन आणि आनंद डोहचं सादरीकरण हे मी करत असलेल्या इतर भूमिकांचं सादरीकरण आणि इतर एकांकिका किंवा नाटक जे मी लिहिलेलं आहे ते ह्याच्यामध्ये एकशे ऐंशी अंशाचा फरक आहे.
हम्म. हम्म. बरं.
म्हणजे ते माझं लेखन आणि हे जर पश्चिम धरलं तर आनंद डोह ही पूर्व दिशा आहे, इतकं ते
हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
वेगळं आहे.
हम्म.
माझ्यासाठी तो चमत्कार आहे आणि मला असं स्वतःला माझी भावना आहे आणि खूप प्रामाणिक भावना आहे की हे माझ्याकडून लिहून घेतलं गेलंय, हे माझ्याकडून करून घेतलंय.
हम्म.
आज तागायत आत्ता तुमच्याशी बोलायला बसलोय ते सुद्धा हे माझ्याकडनं माझ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचण्यासाठी तुकाराम महाराजांच्या बाबतीतलं हे करून घेतलं जात आहे आणि हीच माझी भावना आहे.
हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हो.
कारण त्याच्यातली शब्दरचना असेल, त्याच्यातला संवादांचा ओघ असेल, त्याच्यामध्ये मांडलं गेलेलं तत्वज्ञान असेल, अध्यात्म असेल, हे सगळं वेगळं आहे जे जे हळूहळू माझ्यात येतंय असं आपण म्हणू, किंवा मला शिकवण्याच्या निमित्ताने ते लिहिलं गेलंय असं मला स्वतःला वाटतं.
हम्म. हा. हो. हम्म. हम्म.
आणि तीच माझी भावना कायम राहिली. आणि माझं मा खूप छान माझा या निमित्ताने महाराजांबरोबरचा माझा माझा सहवास वाढला, तुकाराम महाराजांच्या बरोबरचा, आणि तो सातत्याने मिळतो आहे मला.
होय. होय.
तीच योजना आहे असं मला स्वतःला वाटतं की तो सहवास हीच माझ्यासाठीची योजना आहे. मग ते नाटकाच्या प्रयोगांच्या माध्यमातून असेल किंवा चित्रपटाच्या माध्यमात, ते माझ्याबरोबर सतत आहेत.
हम्म.
आणि काय होय असे आपल्याबरोबर असणं, ही भावना आपल्यात तयार होणं आणि आपल्याला वेळोवेळी ते जाणवणं हाच आनंदाचा भाग आहे.
खरंय. हम्म. खरंय. ज्या वेळेला म्हणजे Abhanga Tukaram चित्रपटाचं पोस्टर रिलीज झालं त्यावेळेला कोण असेल तुकारामांच्या भूमिकेत अभिनेता असा मनात प्रश्न होता, आणि ज्या वेळेला तो सोहळा सुद्धा देहू इथे करण्यात आलेला होता, मग हा सुद्धा एक वेगळा योग म्हणावा लागेल आपल्याला.
ती मॅनेजमेंट आणि ते सगळं दिग्पालचं आहे असं मला वाटतं की त्या मुक्ताईच्या निमित्तानं समाधीस्थानातून ज्ञानेश्वर माऊली चालत येणं, तो कलावंत चालत येणं आणि लोकांना ती अनुभूती देणं, आणि क महाराजांचं, तुकाराम महाराजांचंही त्यांच्या त्या मंदिरातून त्यांचं येणं आणि हे होणं,
<laughs> हम्म. होय. हम्म. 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 हम्म.
ही योजना दिग्पालची असली तरी सगळ्यांसमोर येताना लोकांना ती वाटणं
हम्म. हम्म.
हा खूप आनंदाचा भाग असतो आपल्यासाठी. म्हणजे आपल्याला ती जबाबदारी पण असते आणि ती जबाबदारी आमच्यातली माझ्यातली साधना ती पूर्ण करते असं मला स्वतःला वाटतं.
खरंय, खरंय. हम्म.
मला त्याचं कधी प्रेशर किंवा टेन्शन येत नाही.
हम्म.
पण तो खूप हे असतो की का ज्या पद्धतीने लोकांच्या ते बळ मिळतं, त्यांनी मला कधीच टेन्शन नाही आलं.
हम्म. हम्म.
लोकांच्या डोळ्यात मला ज्यावेळेला हे कळतं की अरे मी वाटतोय तुकाराम महाराज, हे त्यांना वाटतंय की त्यांनी एक बळ मिळतं मला असं मला वाटतं.
हा. ओके. हम्म.
मी कधीही महाराजांचं दिसणं कसं असावं, हे कसं असावं, मी त्या आत तो आत्मविश्वास मला बुवांकडनंच मिळतो असं मला वाटतं.
खरंय. हम्म.
तो आत्मविश्वास संप्रदायाकडनं मिळतो.
खरंय, खरंय. हम्म.
तो आत्मविश्वास ज्या वेळेला आम्ही, मी अवधूत माऊली, मी दिग्पाल एकमेकांना आमच्या संप्रदायाच्या पद्धतीने ज्या वेळेला रामकृष्ण हरी म्हणून नमस्कार करतो, ते बळ, ते आपोआप आपल्या चेहऱ्यावर उमटत जातं असं मला वाटतं.
हम्म. होय, करेक्ट. हम्म.
त्यामुळं उद्या तशा पद्धतीने वेश परिधान केला आणि अभंगाचे काही हे म्हटले तर माऊली तसेच वाटणार आहेत.
खरंय.
ते त्या त्या विचारांचा तो प्रभाव आपल्या चेहऱ्यावर येतो असं मला वाटतं.
बरोबर. अ, अवधूत दादाला माझा प्रश्न असा आहे की मुळात ज्यावेळेला अभंग तुकारामसाठी संगीत रचना करायची आणि तुकाराम महाराजांच्या अभंगांना चाली द्यायच्या, आणि मुळात तुकाराम महाराजांचे इतके अभंग प्रसिद्ध आहेत सगळे की त्याला आधी अनेकांनी चाली दिलेल्या आहेत, मग या चित्रपटासाठी नेमके अभंग निवडताना ती प्रक्रिया कशी होती? कुठले कुठले अभंग निवडलेले आहेत या चित्रपटासाठी?
या चित्रपटामध्ये जवळजवळ दहा अभंग गाण्यांच्या रूपामध्ये येत आहेत.
हम्म.
आम्ही वैकुंठवासी, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, वेद अनंत बोलीला, जेथे जातो तेथे तू माझा संगाती, आनंदाचे डोही आनंद तरंग, त्या आम्ही जातो आमुच्या गावा, असे असे दहा अभंग त्याच्यामध्ये आहेत. आणि तुम्ही जे म्हणालात की अनेकांनी यापूर्वी संगीतबद्ध केलेले आहेत, मी ज्या चाली आणल्यात त्या त्याच्या आधी करून ठेवलेल्या आहेत.
हम्म. होय. बर <laughs> बर बर.
शेकडो वर्ष जुन्या सांप्रदायिक चाली आहेत, कोणी केल्यात कधी केल्यात माहीत नाहीत, पण शेकडो वर्ष या चाली महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये गायल्या जात आहेत, त्या पोहोचल्यात.
हम्म. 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 हम्म.
आणि मीही अनेकदा हजारो वेळा या ऐकल्यात, गायल्यात, त्याच्याबरोबर साथसंगत केलेली आहे भजनामध्ये, कीर्तनामध्ये.
हम्म.
माझी सुरुवात पखवाज वादनापासून झालेली, तर त्यामुळं ते मुरत गेलेलं अंगामध्ये कुठंतरी.
होय.
आणि जसं आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त पारंपरिक गोष्टी पारंपरिक पद्धतीने पोहोचवायच्या, आणि म्हणून या पारंपरिक चाली वारकरी परंपरेतल्या एकच फक्त चाल जी आहे ती स्वर्गीय आनंद मोडक काकांनी केलेली राजा सुकुमार मदनाचा पुतळा या अभंगाची चंद्रकांत काळे सरांनी ती गायलेली अमृतगाथा नावाच्या कार्यक्रमामध्ये, तर ती आपण पुन्हा या चित्रपटाच्या माध्यमातून, कारण ती खूप गोड चाल आहे आणि खूप सुंदर चाल आहे, आणि त्याचं जे एक व्हिज्युअलायझ व्हिज्युअलायझेशन जे दिग्पालने केलं होतं की त्या पद्धतीने ते मांडण्याचं, त्यासाठी ती चाल आपण वापरलेली आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. होय. हो, सुंदर चालेल.
बाकी सगळ्या पारंपरिक सांप्रदायिक चाली, त्यामुळं टेन्शन असं काही नव्हतं. फक्त एकाच अभंगाच्या बाबतीमध्ये थोडंसं आम्ही जरा कन्फ्युज होतो की कुठली चाल करावी, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती हा अभंग ग्रुप सॉन्ग असणार होता, सात वेगवेगळ्या आवाजाच्या वेगवेगळ्या टेक्स्चरच्या गायकांकडनं गायक गायकांकडनं ते गाऊन घेतलेलं आहे.
हम्म. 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 अच्छा. हा हा.
सो आणि काय झालं होतं की मी अनेक चाली ऐकवल्या, पण ते काही म्हणजे नाही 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 असं दिग्पाल म्हणलं, अजून नाही, ती मजा नाही येते, ते तसं नाही वाटत आहे.
हम्म. हम्म.
आणि काय झालं होतं की जी चाल आत्ता आपण केलेली आहे ती मी ऐकवली नव्हती की बाबा ही साधी सरळ चाल आहे, ही कशाला आवडेल, म्हणून मी ती नव्हती ऐकवली.
हम्म.
आणि जेव्हा ऐकवली तेव्हा त्याला हेच पाहिजे होतं, कारण की ते जेव्हा थिएटरमध्ये तो अभंग लागेल तेव्हा ते गायला लागतील, तेव्हा जे जे संप्रदायाशी संबंधित लोक आहेत, वारकरी लोक अर्थात भरपूर येणारच आहेत, त्यामुळे ते सुद्धा गायला लागतील.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा अनुभव आम्ही मुक्ताई चित्रपटाच्या वेळेस घेतला होता तसं.
होय होय.
आणि म्हणून त्या साध्या गोड चाली अभंगातला भाव प्रभावीपणे व्यक्त करणाऱ्या चाली आहेत.
हम्म.
कारण आपण मी नेहमी म्हणतो की आम्ही असं बघितलं अनेकदा आजच्या काळामध्ये बॉलिवूडच्या चित्रपटांच्या चालीमध्ये अभंग गायले जातात, मीटरमध्ये बसतात म्हणून.
हम्म.
तेव्हा मला सांगावं असं वाटतं की अरे संतांनी टाइमपास म्हणून केलेल्या कविता नाही आहेत अभंग.
हम्म. हम्म.
हम्म.
त्या भक्तीच्या विशिष्ट अवस्थेला त्यांच्या प्रज्ञेतून प्रकटलेलं काव्य याची अनुभूती देणार आहे, अनुभव देणार आहे, जगणं समृद्ध करणार आहे, एक मार्ग दाखवणार आहे.
खरंय. हम्म.
तर ते त्या अगर जो भाव त्यांना अभिप्रेत आहे तो जर तुमच्या चालीतनं आला नाही तर त्याचा प्रभाव पडणार नाही, आणि म्हणून त्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे.
खरंय. खरंय. दिग्पाल, तुला नेहमीच असा प्रश्न विचारावा असं वाटतो की मुळात तू एक हे मिशन घेतलेलं आहेस हाती, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवरचे चित्रपट असो किंवा संत साहित्यावर आधारित असो, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असेल, Abhanga Tukaram असेल, की आजच्या काळात या गोष्टींची गरज आहे आजच्या पिढीपुढे. तर नेमकं हे कसं तुझ्याकडनं होते ही प्रक्रिया म्हणजे?
ते नाही माहिती मला,
<laughs>
कारण ते करावंसं वाटतं आतून कुठंतरी.
हा.
म्हणजे नेहमी मला जेव्हा कोणीतरी हा प्रश्न विचारतो किंवा आम्ही चर्चा करतो तेव्हा आम्ही सगळे समविचारी आहोत किंवा आता योगेश सर सिनियर आहेत या सगळ्या मार्गावर सुद्धा, म्हणजे अध्यात्म साधना या सगळ्या ह्याच्यावर, तर त्याच्या पण विचार करत असताना की मला कुठल्याही सामान्य कथा, परिकथा किंवा प्रेमकथा या सगळ्यापेक्षा या कथा एक जी कलाकाराला किक लागते ना की मला मजा आली,
हम्म. हा. हो, बरोबर. हम्म. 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 हम्म.
ते मला या कथा देतात.
बरोबर.
आणि मला या कथा जे देतात ते मला असं वाटतं की हे सगळ्यांना सांगितलं पाहिजे.
हम्म.
आणि ते लहानपणापासून आहे, म्हणजे शालेय कथाकथनाच्या स्पर्धांपासून आहे की ही गोष्ट खूप वेगळी कळली आहे ना आपल्याला.
हम्म. हो.
इतिहास जो आपण ढोबळमानाने ऐकतो त्याच्यापेक्षा तो अधिक डीप रिसर्च जेव्हा करतो तेव्हा त्यातले तपशील खूप मजेदार, हा शब्द त्याच्यासाठी जरा विचित्र असला तरी एक मजेदार तपशील सापडतात.
हम्म. हम्म.
तर ते तपशील सांगायला पाहिजेत असं वाटतं की त्या जेणेकरून पुढच्या पिढीला यातनं मदत होणार आहे.
हम्म. बरोबर.
जसं शिवराज अष्टक करत असताना, पावनखिंड करत असताना आपण जोतवंतीचं उदाहरण दिलं.
हो.
जोतवंती नावाची वनस्पती जी कासच्या पठारावर आपल्याला सापडते साताऱ्याच्या, त्या ते बोटॅनिकल आश्चर्य आहे जे मावळ्यांना माहिती होतं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या किती गंमतशीर तपशील आहे आणि हा आत्ताच्या पिढीला कळला तर तो कदाचित एखादा बॉटनीचा विद्यार्थी असेल तो अधिक अभ्यास करेल त्याच्यावर आणि त्यातनं काहीतरी निर्माण करेल.
हो. हो. हम्म. हम्म.
तसं संत साहित्याचं सुद्धा आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये रसायनांचं संपूर्ण साय काय म्हणू त्याला रेसिपीज दिलेल्या आहेत.
हम्म. हो. होय.
कशा पद्धतीचा गोष्टी एकत्र केल्याने कशा पद्धतीची रसायनं तयार होतात असे दृष्टांत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याच सगळा उहापोह होत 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 अभंग गाथेमध्ये सुद्धा अशा प्रकारचं विज्ञान आहे.
हो.
तर हे जर सांगितलं की अभंग गाथेमध्ये काउन्सिलिंग आहे.
हम्म.
आजच्या काळाला आपण बघतो की लाखो रुपये खर्च करून मानसशास्त्रज्ञांचा आणि मानसोपचार तज्ज्ञांचे सल्ले आपण सगळे घेत असतो.
हो. हम्म. हम्म.
तर या सगळ्या परिस्थितीमध्ये हे काउन्सिलिंग रोज फ्रीमध्ये मिळणार तुम्हाला.
हम्म.
घरी गाथा उघडून वाचायचं आहे, पण गाथेमध्ये हे लिहिलंय हे कोणीतरी सांगायला हवं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यासाठी म्हणून हा सगळा घाट जो आहे अभंग तुकाराम कथा संत तुकारामांच्या गाथेची असं नाव असलेलं चित्रपट, तर हा त्याच्याकरता आहे की गाथेमध्ये हे सगळं मिळणार आहे बरं का तुम्हाला.
हम्म. गाथेची. होय. हम्म. हम्म.
तुम्हाला सायन्स मिळेल, तुम्हाला सायकॉलॉजी मिळेल, तुम्हाला व्यवहार ज्ञान मिळेल, तुम्हाला रोजच्या जगण्यासाठीचा जो काही भाग आहे व्यवहाराचा त्याचं तपशील मिळेल, तुम्हाला हिशोब मिळेल, तुम्हाला कॅल्क्युलेशन्स मिळतील, तुम्हाला स्ट्रॅटेजीज मिळतील.
हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टी अभंग गाथेमध्ये साडेचार हजारपेक्षा अधिक अभंगांमध्ये जगद्गुरूंनी लिहून ठेवल्या.
हो.
उगाच नाही जगद्गुरू म्हणत आपण त्यांना.
खरंय.
तर हे जगद्गुरूंचं ज्ञान जे प्रॅक्टिकल आहे, जे तुम्हाला गुगलवर नाही मिळणार, ते ज्ञान देण्याचा हा प्रयत्न आहे.
हम्म.
म्हणून हे मला सांगावंसं वाटतं सतत की अरे आहे आपल्याकडे, आहे आपल्याकडे.
बरोबर.
आणि ते आहे जे आहे ना ते फक्त सांगण्याची ही प्रक्रिया आहे आणि ती मला खूप आवडते.
हम्म.
याच्यामुळे कदाचित घडतं माझ्याकडनं असं म्हणू,
कदाचित करता करविता परमेश्वर ते घडवून घेत असेल.
कदाचित नाही, तो करता करविता हे सगळे आहेत.
<laughs>
म्हणजे सर खूप छान म्हणतात की आता त्यांना हे पोचायचंय लोकांपर्यंत, जगद्गुरूंना पोचायचंय, माऊलींना पोचायचंय, छत्रपतींना पोचायचंय.
हम्म. हा हा. हम्म.
आम्हाला सगळ्यांना त्यांनी माध्यम बनवलेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्याचे माध्यम बनू शकतो.
बरोबर. खरंय. स्मिताला मला विचारायचंय की मुळात Digpal Lanjekar, Avadhoot Gandhi या सगळ्या टीमशी जोडलं जाणं हा एक खूप वेगळा योगायोग असतो आणि अनेक प्रोजेक्ट्समध्ये तू त्यांच्या आहेसच. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताईमध्ये अतिशय वेगळ्या व्यक्तिरेखेत आम्ही तुला बघितलंय. या चित्रपटात तर तू प्रत्यक्ष आवली त्या भूमिकेत आहेस. तर एकंदरीत चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळेचे असे काही किस्से सांग ना, की तुझा परफॉर्मन्स त्या दिवशी बघितलाय रवींद्र नाट्य मंदिरला, तो तर अगदी अंगावर काटा आणणारा परफॉर्मन्स होता.
हो.
तर एखाद्या अशा एखाद्या दृश्याबद्दल म्हण किंवा प्रसंगाबद्दल.
अ, अ, नाही, अ, मुळात अ, दिग्पाल बरोबर काम करणं किंवा या टीम बरोबर काम करणं अ, हा एक खूप चांगला सुखद असा अनुभव असतो. अ, त्याच्यामध्ये कष्ट भरपूर असतात, त्यामध्ये अ, मेहनत घ्यावी लागतेच, त्याला काही पर्यायच नाहीये.
हम्म. हम्म.
आणि अ, तो जे सांगतोय, त्याला जे सांगायचं आहे ते आपल्याला समजणं आणि आपण सगळेजण एका पेजवर असणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळे इतर अ, ठिकाणी जसं काम होतं त्यापेक्षा वेगळं काम या टीमबरोबर होत असतं.
हम्म.
आणि आता ते मला एक चार चित्रपट केल्यामुळे मला आता ते कळू लागलंय, म्हणजे की अ, माझे स्क्रिप्ट घ्यायची एकदा रीडिंग झाल्यानंतर आणि मग त्यानंतर मी सेटवर जायचं असं नाही आहे ते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या आधी खूप मोठी प्रोसेस आहे, जसं प्री प्रोडक्शन आहे, अ, दिग्दर्शक म्हणून त्यांना जे प्री प्रोडक्शन करावं लागतं, नंतर पोस्ट प्रोडक्शन, तसंच प्री प्रोडक्शनमध्ये आम्ही कलाकार तिथे जाऊन तिथे बसणं, त्याच्यासमोर दोन तीन वेळेला आमचे जे संवाद आहे त्याचं वाचन करणं, त्यानंतर त्या रिलेटेड काही गोष्टी आहेत त्याचं वाचन करणं, त्याचे रेफरन्स काढणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला या सगळ्या गोष्टीतून जायचं असतं हे मला माहिती आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ते आम्ही त्याच्या ऑफिसला जाऊन या सगळ्या गोष्टी आम्ही कलाकार करत असतो. तिथून तो आमचा खरं तर प्रवास सुरू होतो आणि तिथून त्या पात्राचा अभ्यास सुरू होतो.
हम्म. हम्म.
ते सेटवर गेल्यानंतर अगेन तिथलं जे वातावरण आहे आणि त्या वातावरणाला समरस होऊन आपलं पात्र तिथे उभं करणं, कारण मुळात आपली आर्ट टीम इतकी अप्रतिम आहे, ती इतक्या सुंदर पद्धतीनं तो काळ उभा करते.
हम्म. हम्म. हो.
त्या काळ जो उभा केलेला आहे त्याच्यामध्ये आपण एक ऐतिहासिक पात्र असतो कोणीतरी, आणि जसं आपण पुस्तक वाचताना किंवा मला कायम असं वाटतं की आपण पुस्तक वाचताना आपल्या डोळ्यासमोर जे उभं राहतं, किंवा मी स्क्रिप्ट ऐकताना ज्या वेळेला दिग्पाल स्क्रिप्ट ऐकवतो त्यावेळेला तो तो पूर्ण चित्रपट आम्हाला दाखवत असतो.
हम्म. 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 हम्म.
इतकं तो व्यवस्थित, त्याचं नरेशन अमेझिंग आहे. म्हणजे श्वासात राज ध्यासात राज हा जर का तुम्ही प्रयोग बघितला नसेल तर नक्की बघा, कारण तिथे त्याची तुम्हाला अनुभूती मिळेल की तो किती सुंदर पद्धतीनं ते सगळं उभं करतो तो काळ.
हो. हम्म.
तसंच नरेशन देताना तो काळ उभा करतो आणि मग ते तिथे आम्ही शोधत असतो ना नरेशनमध्ये की अच्छा मी इथे कुठे दिसेन, मी कशी दिसेन, मी काय, आणि मग जेव्हा आम्ही प्रत्यक्ष जेव्हा सेटवर जातो आणि तिथे आम्हाला उभं राहून ते सगळं करायचं असतं, तर त्यावेळेला मला असं वाटतं या सगळ्यामध्ये ना इतके आम्ही व्यस्त असतो की त्याला जे हवंय ती गोष्ट तिथे तशीच्या तशी मी कशी उतरवू शकेन आणि साकारू शकेन, त्याचं प्रकटीकरण कसं असेल ह्यासाठी जी मेहनत असते.
हम्म. बरोबर.
तर ह्याच्यामध्ये ना आम्हाला बसून गप्पा मारणं आणि बाकी असं काही घडत नाही आमच्याकडे.
हम्म. हम्म.
तिथे फक्त माझं कॅरेक्टर हा विषय, त्या विषयासंदर्भातल्या गोष्टी या घडत असतात. पण या चित्रपटामध्ये झालं असं की आणखीन एक चांगली गोष्ट म्हणजे की मी म्हणाले तसं इथे स्पॉट बॉय पासून सगळेजण ना एका पेजवर असतात. सगळ्यांना माहिती असतं की आपण कुठला चित्रपट करतोय आणि काय करतोय, हे फार महत्वाचं आहे.
हम्म. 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 खरंय.
त्याचं गांभीर्य प्रत्येकाला आहे. आणि म्हणून तिकडे आम्ही जे जिथे शूट करत होतो घाटावर, तिथे इतकं पावसाचं वातावरण होतं सतत.
हा हा.
म्हणजे आम्ही खरं तर असं विचार करून गेलो होतो की आता पावसाळा संप पावसाळा सुरू होण्याआधी आपण शूटिंग आपलं संपवूया, पण मे महिन्यामध्ये <laughs> एवढा तो पाऊस होता की आम्हाला वेळोवेळी त्यांनी त्रास दिलाय.
हम्म.
तर त्यावेळेला सकाळी आल्यानंतर असं दाटून आलं की सगळ्यांची अशी धाकधूक व्हायची की अरे बाप रे, आता हा बरसणार की काय आज.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही धाकधूक फक्त निर्माते, दिग्दर्शक यांच्या चेहऱ्यावर नसायची, ती स्पॉट बॉय पासून सगळ्यांच्या चेहऱ्यावर असायची.
हम्म. हम्म. हम्म.
मला असं वाटतं हे फार महत्वाचं आहे. आणि गंमत अशी की Sant अ, तुकारामांचा जो आशीर्वाद, मी म्हणते की ह्याला ते कार्य करण्यासाठी ना त्यांनी नेमलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमलंय की तू हे अष्टक पूर्ण करायचं आहे, हे तुला दिलेली जबाबदारी आहे.
हम्म. हम्म.
तसंच आता अ, संत तुकारामांनी दिलेली जबाबदारी आहे.
हम्म.
आम्ही जिथे शूटिंग करत होतो तिथे बरोबर त्या अ, जागेमध्ये पाऊस नाही पडायचा, दाटून यायचं.
बरं. हम्म.
आणि अ, आमचे सीन व्हायचे, सीन वगैरे झाल्यानंतर थोडासा असा पाऊस येणार आणि जाणार, असं शूटिंग आम्ही कंप्लीट केलेलं आहे.
बरं.
तर हा ही जी गोष्ट आहे, मला असं वाटतं की ही भक्ती इतकी अ, इतक्या प्रामाणिकपणे, इतक्या भक्तिमय होऊन हा चित्रपट पूर्ण झालेला आहे ना की त्याची अ, जगद्गुरूंनी आणि पांडुरंगाने आम्हाला वेळोवेळी ती अनुभूती दिलेली आहे.
हम्म. हम्म. खरंय. अनुभूती दिली.
तिथे ते आहेत असं वाटायचं.
हम्म.
आणि सर तर अ, सेटवर आल्यानंतर त्यांच्याकडे बघितल्यानंतर इतकं शांत वाटायचं मला कायम.
हम्म.
मी त्यांच्याबरोबरचे जेव जेवढे काही सीन केलेले आहेत त्या सीनमध्ये अ, त्यांच्याबरोबर ना एक एक ऑरा ते कॅरी करतात, ज्या ज्यावेळेला ते कॅरेक्टरमध्ये असतात ते वाईब्स खूप अ, काय म्हणतात पसरतात असे.
हम्म. हम्म. खरंय.
आणि त्यामुळे ना आपोआप, म्हणजे माझा एक अ, घाटावरचा सीन होता जिथे मला ऑलमोस्ट माझं ते स्वगत होतं दीड पानाचं, आणि अ, माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी एवढं सलग बोलले असे ना.
हम्म. बर. बर.
म्हणजे अभिनेत्री म्हणून मला अशी संधी कधी मिळाली नाही आणि मी एवढं सलग बोलू शकेन असं मला वाटलं नव्हतं.
<laughs> हम्म. हम्म.
मला असं वाटलं की टेक करतोय आपण तर काय आपण कट कटमध्ये करत जाऊ, पण मी ते पूर्ण बोलू शकले.
हम्म. अच्छा.
आणि ह्याचं कारण कुठेतरी ना अ, जगद्गुरू Sant Tukaram यांच्या माध्यमातून तिथे होती आणि त्यांच्यासमोर मला ते परफॉर्म करताना मला ते परफॉर्म करते असं नाही वाटलं, मला ते पोटतिडकीनं आलं की ते बोललं गेलं.
हम्म. हम्म. हा. ते बोललं गेलं. बोललं गेलं.
कारण ती आवली ती, काय झाली असेल तिची अवस्था असं वाटतं की तिथे समोर अ, दिसतंय तो डोह आणि त्या डोहामध्ये ती गाथा बुडली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अ, एक तर त्यांच्याकडे बघितल्यानंतर ना सेटवर की ते तुकारामच आहेत असंच ते भासत होतं आणि त्यांच्याकडून वाईब्स पण तसे येत होते.
हम्म. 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 हम्म.
तर हे सगळं अनुभवण्याचं जे आहे ना, मी, मी म्हणेन की हा चित्रपट माझ्यासाठी नक्की विशेष आहे, कारण खूप गोष्टी मी नवनवीन अनुभवल्या इथे.
खरंय. बर.
एक कलाकार म्हणून हर्ट झाला, मग त्याला त्याचं जे एक जे सोपं उपाय, एक नुकतीच बाळंत झालेली मुलगी, ती माहेरपणालाच असणार, बाळंत झालेली मुलगी तिचं लेकरू घेऊन ती घरी जाऊन बहुतेक लेकरू घेऊन आली असणार, कारण एक तास वीस मिनिटं काही ते मांडीत नक्कीच झोपलं नसणार.
हम्म. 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 हा.
ते लेकरू घेऊन आले आणि तिने ते.
हम्म. हम्म. जानेवारीत काय घेऊन येतोस? <laughs>
आनंदाचे आनंदाचे डोही.